हाय फ्रेंड्स, तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. ॲक्च्युली आहे ना, आम्ही परत गावाला आलेलो आहोत. इकडेच मामाच्याच घरी आलेलो आहोत विशालच्या, कारण त्यांचे जे मोठे मामा आहेत त्यांची डेथ झाली आणि म्हणून आम्ही परत गावाला आलो. आणि आता काल आम्ही त्यांच्या गावातल्या घरात होतो. आज त्यांच्या इथे रात्री आम्ही इकडे रानातल्या घरात आलेलो आहोत. आणि आज परत आता आवरून वगैरे झालेलं आहे, परत रानातल्या शेत गावातल्या घरामध्ये चाललेलो आहोत. सो आज बाहेर तर पाऊसच आहे सगळीकडे, बघा तुम्ही वातावरण बघू शकता. बस वातावरण खूप छान आहे, मस्त वाटतंय, पण थोडंसं दुःखाचं घर असल्यामुळे चालू आहे असंच. काय करते तू? काय करते ते? शूज तुझे गाडीमध्ये आहेत, बाबांना सांग द्यायला. आद्विक, आदू कुठे चालली? आद्वी पडशील पडशील, इकडे ये, इकडे ये ना. आद्विका आहे ना एकटीच असल्यामुळे आता तिची अशी मस्ती चालू होती. एकटीच ती होती त्यामुळे ती खेळत होती आणि तिला फार बोर होत होतं, कारण तिच्याबरोबर खेळायला अशी इथे लहान पोरं कोणीच नव्हते. आणि यावेळेस मनस्वी सई संग्राम पण आम्ही त्यांना आणलेलं नव्हतं, आद्विकाला एकटीलाच आम्ही आणलेलं होतं. त्याच्यामुळे तिला थोडंफार असं आम्हाला दोघांना ती सोडून राहत नव्हती. म्हणजे तिला असं होतं की कंटिन्युएशनमध्ये आम्ही तिलाच फक्त अटेंड करायचं आणि तिच्याबरोबरच राहायचं, आणि त्याच्यामुळे ती खूपच अशी बोर झाल्यासारखी झालेली होती. आजूबाजूचं एक तर परिस वातावरण पण असं होतं की सगळीकडे वारं पण येतंय, पाऊस येत होता, मध्येच पाऊस थांबतोय मध्येच येतोय, त्याच्यामुळे आम्हाला तिला कुठे बाहेर पण काढता येत नव्हतं. आणि घरामध्ये थोडंसं दुःख असं झाल्यामुळे आम्हाला असं कुठे बाहेर पण जाता येत नव्हतं. दोन दिवस आम्हाला तिच्याबरोबर असं घरातच राहायला लागलेलं. पण तरी पण आम्ही त्यांच्या मामाच्या रानातल्या घरात आलो, त्यामुळे थोडंफार तरी तिथे ती म्हणजे बाहेर फिरू वगैरे शकत होती. गावातल्या घरामध्ये तर तिला बाहेरसुद्धा यायला म्हणजे येत नव्हती, ती तिथेच आतमध्येच बसलेली होती. आणि आजूबाजूचा परिसर इतका छान वाटत होता ना, खूप मस्त वाटत होतं. हे विशालचा मामाचा मुलगा आहे दुसरा, अजित म्हणून, तो सुद्धा तिथेच होते ते. तर त्यांच्याबरोबर सुद्धा आद्विका थोडीफार खेळत होती. आणि आजूबाजूचा परिसर बघून इतकं मस्त वाटत होतं, मनाला खूप शांती वाटत होती आणि रिलॅक्स वाटत होतं. आपल्या रोजच्या जीवनामधनं म्हणजे आपण ज्यावेळेस गावाला येतो ना त्यावेळेस रोजच्या ह्याच्यामधनं खूपच छान वाटत होतं.
कसं वाटतंय तुला अद्विका? छान वाटतंय? हाय कर सगळ्यांना. हाय, कसे आहेत विचार सगळ्यांना. बुबू आहे ना, तू सगळ्यांना विचारते कसे आहात तुम्ही, विचार. का नाही विचारणार? विचार ना.
नाही विचार ना. आपण कुठे आलोय? आपण कुठे आलोय सांग. भुबू आहे ना. मामाच्या गावाला ना मागच्या साईडने इतका छान व्ह्यू दिसतोय बघा, खूपच मस्त वाटतंय. आणि इथे रिसेंटली ना आता झाडं लावलेत कालच, काल नाही परवा दिवशी. आद्वी काही नाही करत ते, खाली उतर. नको बाळा, हात नाही लावायचा बुबूला. उतर खाली, ये आपण खाली उतरूयात. ये पाऊस येतोय बाबू. आद्विकाला खाली उतरायचं नाहीये, इथेच बसायचंय. इथून ऍक्च्युली टेरेसवरती असा जिना जातो, तर तिला आहे ना ऐकायचंच नाहीये. तर खाली चल.
आता आहे ना आम्ही परत गावातल्या घरात आलेलो होतो आणि हे पोरं सगळे ना मस्ती करत होते, म्हणून आम्ही सगळ्यांना एकत्र घेऊन एका रूममध्ये बसलेलो होतो. आद्विका, मीरा, शिवराज होता आणि शरू होती. आणि हे सगळे पोरं आहेत ना असे काहीतरी खेळायचं म्हणून आता हे चटईबरोबर खेळत होते, कारण बाहेर पण त्यांना सोडू शकत नव्हतो, म्हणून ते सगळ्यांना एकत्र बसवलेलो आम्ही. छानपैकी अशी पोरांची मस्ती चालू होती आणि मस्ती करता करताच आहे ना थोड्या वेळामध्येच लाईट गेली. त्याच्यानंतर आद्विका खूपच ऐकत नव्हती म्हणून ती राहत नव्हती, म्हणून मी बाहेर घेऊन आले. ॲक्च्युली गावामध्ये पण असं कसं आम्ही तिथेच दारामध्ये त्यांच्या मी उभी राहिलेले तिला घेऊन, कारण तिला बाहेर कुठेतरी खेळायचं होतं. बाहेर पाऊस पण होता आणि सगळी माणसं असल्यामुळे बाहेर काही सोडता येत नव्हतं. तर मग इथे तिला मग गाई दाखवत मी थांबलेले होते. एक गाईचं वासरू सुद्धा आहे, बेबी हम्मा म्हणून ती त्याला सारखी म्हणत होती, हम्माकडे चल, बेबी हम्मा दाखव, ते तिला बघायचं होतं म्हणून आम्ही इथे मी तिला बाहेर घेऊन उभी राहिलेले होते. आणि खूपच छान वाटत होतं इथे. आणि आद्विका आहे ना इथे एवढी म्हणजे तिला मस्ती करायला आवडत होती, पण आज तिचं काय माहिती ती खूप किरकिर करत असल्यामुळे ना तिचं मन पण लागत नव्हतं. तिला ॲक्च्युली बाहेर खेळायचं होतं. शेवटी विशालने ना तिला गाडीवरती बसवलं आणि तो तिला म्हटलं की आपण एक गाडीवरती एक तुला राईड तरी मारून आणतो, म्हणून तो तिला थोडासा पाऊस कमी घेऊन झाल्यावरती तो घेऊन चाललेला, पण तेव्हाही तिला तिथे जायचं नव्हतं. त्याच्या गाडीवरती ती पाचच मिनिटं बसली असेल, परत ती उतरली आणि तिला परत माझ्याकडेच यायचं होतं.
आम्ही ना मामांच्या जुन्या घरी आलोय, गावातल्या घरामध्ये. आजूबाजूचा परिसर बघा तिथला, आणि इकडच्या साईडला ना त्यांचं घर आहे. इकडे गायी आहेत, तीन गायी आहेत, एक वासरू आहे, एक म्हैस आहे. आणि इकडे आहे ना छोटं पेरूचं झाड आहे, त्याला छोटे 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 पेरू लागलेत. कसे पेरू आदू? आद्विकाला ना आता झोपेत न उठली आणि किर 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 करतीये. हो अशी. हे बघ काय काय आहे बरं इथे. या झाडावरती ना मगाशी मंकी बसलेले. किती मंकी होते? चार मंकी होते.
आता आम्ही आहे ना परत आमच्या घरी निघालेलो होतो. दोन दिवसाचं ह्यांचं हे कार्य वगैरे सगळं झालं, त्याच्यानंतर आम्ही परत निघालेलो होतो आता घरी. रस्त्यामध्ये मध्ये मध्ये पाऊस होता. आम्हाला निघायला साधारण तीन चार वाजलेले होते, त्याच्यामुळे संध्याकाळचीच वेळ होती. मग आम्ही थोडंफार मध्ये रस्त्यामध्ये एक दहा पंधरा मिनटं थांबलो, तिथे थोडंसं चहा वगैरे घेतला आणि परत आम्ही आमच्या घरी निघालो, कारण अद्विका बरोबर होती आणि अद्विकाची मध्ये मध्ये झोप झाली नसल्यामुळे ती जरा किरकिरतच होती. आणि आजकाल आहे ना अद्विका आता नवीन नवीन शब्द बोलायला लागलेली आहे, त्याच्यामुळे तर तिला एक एक तिचे नवीन नवीन शब्द ऐकून पण आम्हाला सुद्धा खूप मस्त वाटतं आणि छान वाटतात असे तिचे बोबडे बोबडे शब्द ऐकण्यासाठी. माझे जर तुम्ही चॅनल माझ्या जर चॅनलवर जर कोणी तुम्ही नवीन असाल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनवर पण क्लिक करा. व्हिडिओ आजचा जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला तुम्ही नक्की विसरू नका. आपण नवीन ब्लॉगसह पुन्हा परत भेटूयात. Thank you, bye.
कोणाला आवाज देते?
बाबा बाबा
काय आवाज देतो? नाही उघडत बाबा, उघडलंच नाही. आवाज काय देतो बाबांना तू?
बिटा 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 बिटा.